आजचं सकाळचं वातावरण पावसा पावसाचं नेहमीप्रमाणे मस्त फुलांचा गालिच्याचा गालिचा पसरलेला आहे. किती छान. आणि ज्या वेळेस याच्यावरून चालत चालत येते ना, <clears throat> जे वरूनही फुले पडताय आणि खालूनही फुले, असा वेगळा फील येतो काहीतरी. काय सांगा, पण एक मोठी व्यक्ती असल्यासारखा फील येतं. आणि सोबत जर <laughs> आणि सोबत जर माझं बच्चडा असतं तर अरे बापरे वेगळाच. पण बच्छड्या आजकाल घरातच बसतो, कारण सकाळ सकाळी असतात चार पाच कुत्रे ते इथं ओट्यावर रात्रभरच असतात. आणि बछडा आहे ना रात्री गायब होता आणि तो कुत्र्यामुळे येऊ शकला नाही घरात, नाहीतर रोज त्याचं काय राहायचं.
आज सकाळपासनं पावसाने एवढा जोर धरलाय, एवढा जोर धरलाय. शिवाय आज बैलपोळा.
नमस्कार माझी यूट्यूब फॅमिली. चला आज आज आहे श्रावणातील शेवटचा दिवस म्हणजे पिठोरी अमावस्या. आणि आज पिठोरी अमावस्या निमित्त बघा किती सकाळपासून भरपूर असा पाऊस चालू आहे, अगदी सततधार धरून आहे. आणि ह्या अमावस्येच्या दिवशी आपल्या इकडचा शेतकऱ्यांचा महत्त्वाचा सण म्हणजे बैलपोळा. बैलपोळ्याच्या माझ्या शेतकरी बंधूंना, माझ्या यूट्यूब फॅमिलीला मी या पद्धतीने शुभेच्छा देते. बघा, आला रे आला रे बैलपोळा, गाव झालं सारं गोळा, सर्जा राजाला घेऊन सर्व जाऊया राऊळा. माझ्या सर्व शेतकरी बंधूंना, माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला, माझ्या मित्रमैत्रिणींना बैलपोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चला, बैलपोळ्याच्या शुभेच्छा झाल्या. हे पहा, हे सकाळचं तुम्हाला मी वातावरण पण दाखवलेलं आहे आणि घरामध्ये अक्काचं काय चालू आहे चला आपण पाहूया. आज मला जेवण यांच्याच घरी आहे, यांनीच बोलवलंय मला. काय चालू आहे बघूया आपण. आणि इकडं स्वयंपाक चालू आहे. तर इतक्या लवकर डाळ ठेवली अक्का.
बरं बाय, हळूहळू होत आहे मला एवढा लोड घेणार आहे.
आणि आज बैल पोळ्याचं काय माहिती, आज बैल गावात जाता लय पाऊस असला तर काय सांगता येतं का ग, काय की नाही, तरी जातील बैल. आमच्याकडं बैल नाही, नाही तर बैल असते तर मस्त सजवले असते, मस्त मंदिरात नेले असते. इकडे चालू आहे ताईचं, ताईचं चालू आहे पीठ चाळायचं. आणि ही मोठी ताई आज उद्या जाणार आहे ना ग.
उद्या जाणार आहे का? रविवारी जाणार आहे पुण्याला. आली होती ती, तिचं सासर इथंच आहे, इथून किती चार किलोमीटर आहे दूर नाही, दोन तीन किलोमीटर दूर आहे. तिथं आली होती का त्यांच्या घरी बोलवलं होतं काम करायला. आता काम करून चालली ती, जाणार आहे. मसाला वगैरे काढलाय आणि आज मी काय हात लावू नाही शकत. काकांची नेहमीप्रमाणे पूजा आणि बैलही आहे बरं का. यावेळेस बैल त्यांनीही घेतलेली आहे. मागच्या वेळेस खूप छान होती तशी, पण काय बैलांमध्ये छान आणि काय काही महत्त्वाचं नसतं, पूजणं महत्त्वाचं असतं. ते छानपैकी बैल घेतले असते तर दीपावलीच्या वेळेस किल्ल्यांसाठी उपयोगी झाला असतं ना.
तू का नाही आली? तू तर लय कशी चकरा मार.
आणि मला काय माहिती ते बैल घेऊन आलेले आहे, मला वाटलं पत्रां ते ठीक करण्यासाठीच आलेत की काय. माझ्या डोक्यातच नाही ना बैल घेऊन आलेले. माझ्या डोक्यात कधी आलं, परवाच्या दिवशी आलं. म्हटलं बहुतेक तो बैल घेऊनच आलेला असं म्हटलं. बरं चालू द्या आता तुमचा स्वयंपाक, मी येते घरावरून. घरातली लाईट गायब, घरात लाईट नाही आहे, गेली लाईट. आणि बछडा पावसाचं म्हणून आज असा पुरताच झोपून ये. हे काय त्याची झोपायची स्टाईल कशी असते बघा. पाठीमागचा पाठीमागची लाईट चालू करून आता मी दाखवते. हे पहा, उलटं घेतलं आहे. आणि हे ना जेव्हा लहान होता ना तर ते दोन मांजरीचे पिल्लं त्याने अशी खरडून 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 हे बसकर सगळं खराब करून टाकलं. आणि मस्त पेंगू राहिलं आहे. त्याला नेहमी उशी पाहिजेत, उशीशिवाय झोपत नाही. आणि ही बाजू उलटी पाहिजेत नेहमी, असं मऊ मऊ पाहिजेत. रात्रभर गायब होता. त्याचा जोर अजून आहे म्हणा, पण आता थोडासा कमी झाला आहे. मग अशी खूप पाऊस आला होता. हो, गुळवणी वगैरे सुरू, चहा गुळवणी. आणि हे कशासाठी? पीठ मळण्यासाठी. अच्छा. आणि इकडं काय झालेलं आहे उचकून दाखवा. सार झाला, भात झाला असेल ना इकडं, भात भात झाला. आणि जे मग अशी पुरण, मग अशी पीठ मळत होती, आता पुरण वाटते ही. म्हटलं चला निदान आपलं काही काम नाही तर करायचं नाही आहे, त्याच्यामुळं मी भांड्याचं काम करत. चहा मला. अरे वा, सकाळ सकाळी अगदी माझ्या गोड ताईचा फोन आला होता, गिदळे ताई अमरावतीच्या. आणि मस्तपैकी शुभेच्छा दिल्या. आम्ही आमच्या खूप गप्पा रंगल्या.
कोणत्या विद्यालयात आई सोनीचं तुझं ऍडमिशन झालं, त्यांच्या घरी थांबल्या होत्या त्या का?
हा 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 तेच. माझ्या बहिणीचं ॲडमिशन म्हणजे तिचं आणि माझं दोघींचं डी एड आहे ना अमरावतीतच झालंय. म्हणजे माझं झालं चिखलदऱ्याला आणि तिचं मोजरीला झालं. तर सोनीचं ॲडमिशन करायच्या वेळेस आम्ही त्यांच्या घरी राहिलो होतो दोन दोन तीन दिवस, मला वाटतं दोन चार दिवस राहिलो होतो. आणि एकदम एकत्र कुटुंब पद्धती त्यांची बरं का.
त्यांना तू बोलवायचं ना.
हा, त्या म्हटल्या होत्या की यायचंय म्हणे दीपावलीमध्ये, तर म्हटलं या, दोन दिवस यायचंय म्हणत्या, तर या म्हटलं इकडं.
बोलवायचं करायचा त्यांचा पाहुणचार मस्त छान.
माझ्याकडं काय आहे, भांड्याचं काम आहे. आता हे भांडे सारे मी घेते घासून आणि पुन्हा येते. ते मग जे लोक आहे ना बाई, साडेतीनलाच उठायचं बाई, झोप नाही देते झोप.
अगं त्यांना कामावर जावं लागत, हातावर भाकरी घ्या, त्या खात्या पडात्या.
हो ना. अगं पण एवढा आवाज आणि गाण्यांचा आवाज पाहिजे का? ते मोबाईलचे आवाज लावून देतात आणि गाणे सकाळ सकाळी
आपल्याला करमणूक आहे ना चांगली, मला तर लय करमणूक आहे.
साडेतीनला झोप तरी होती का? काकांची पूजा बॅटरीमध्ये चालू आहे.
कोथिंबीर टाकून
त्या दोघी जणी आहे, मला काही काम नसेल, आता मला काम ठेवलंय त्यांनी, घासते.
उठायचं म्हणलं ना.
पुन्हा पावसाला सुरुवात. आज बैल पोळ्याला पाऊस. चला मी भांडे घासून आता घरी चालले, पुन्हा घरात जाते. घर मी उघडच ठेवून आली होती, कुलूप नव्हतं लावलं. आणि इतक्याच्या इतक्या पाऊस सकाळचा हा एवढा साचलाय. बछडे झाली झोप?
आली वाटतं खाऊन.
नाही, मी काही खाऊन नाही आली. वास घेतो की नाही? खाऊन नाही आली मी, काही खाऊन नाही आली, नाही आली खाऊन. आत्ताशे भांडे घासले, अजून स्वयंपाक व्हायचा. ए माझ्या बच्चे, झोप झाली? झोप झाली? हं? आज आंघोळीला सुट्टी. हं? आज तुझ्या आंघोळीला सुट्टी. बाहेर पाऊस, मग तुला कुठं वाळायला ऊन नाही ना. आंघोळ केल्यावर कसा उन्हात जाऊन बसतो. हं, झोपायचं नाही, उठायचं.
हा, मला आंघोळीला सुट्टी, तुला कामाला सुट्टी, तुला तिकडे जेवण आहे, पण माझ्या जेवणाचं काय?
तुला नेहमीप्रमाणे दूध.
अगं तुला तिकडे पुरणपोळी, मला निदान बोंबील तर द्यायचं ना.
चला चला.
हं? अख्खा श्रावण महिना मला बोंबलापासून उपाशी ठेवलं ग बाई तू. आता पितो दूध, काय करणार शेवटी?
ओ सांडलं. ए बछडे इकडे पी ना. नाही, आणि मला म्हणतो काम नाही, काम नाहीये. काम वाढव झालं.
हे काय बन
हे ब- बैलाच्या शिंगाने घालायला.
हे का किती पाच पाच आहे, याला काय म्हणताय?
आता काय म्हणते काय गोल गोल
हा का शिंगामध्ये घालायला म्हणजे सजवले बुवा एका अर्थाने ना घरातले बैल. आता भजे चालू आहे मस्त कुरकुरीत भजे, वा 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 छान.
नैवेद्य दाखव.
चला आज लाईटीचा पत्ताच नाही आहे, त्याच्यामुळं मला असं वाटत नाही की हा आज व्हिडिओ एडिट होईल आणि उद्या पडेल, कारण जेमतेमच या मोबाईलची सुद्धा बॅटरी कमीच आहे आणि संध्याकाळपर्यंत लाईट आली तर ठीक, कारण हे सगळं शूट करण्यासाठी एवढीच बॅटरीचे एवढीच बॅटरी लागणार आहे.
एवढे पाट आहे पण एक पाट पूजाला नाही रिकाम सगळं.
चालली आता बैलांची पूजा. आपल्याकडं बैल नाही आहे, मग आता काय, मग आता हे मातीचे बैल आहे, या मातीच्या बैलांची पूजा चालू आहे. आणि हे सुरुवातीला केलं असतं तर
जाऊ दे चुकीचं मग.
अगं रांगोळीचे छोटे एवढं होतं नाही का, हा ते काढायचे ना. त्याच्यात काय चुकीचं मुकीचं, बैलाच्या पोळ्यांना बैलाच्या मातीच्या यांना काय चुकीचं मुकीचं, फुल शेंदूर लावायचं आणि रांगोळी काढायची. नैवेद्य राहिलाय, नैवेद्य द्यायचं आहे. लयच मोठी बल्ली मोठी रांगोळी काढली आज अंगणामध्ये, तिला रांगोळी काढता येऊन राहिली आहे कारण एवढा पाऊस चालू आहे आणि या पावसामध्ये ती रांगोळी कालची ती रांगोळी तिची, पण ती काही एवढा पण नाही पाऊस, कालची रांगोळी अजून काही तिची पुसरून गेलेली नाही आहे. पहाटेपासून पाऊस चालू आहे आणि मग तिला मग ती इथं काढून इथं काढली रांगोळी.
बैल पोळ्याच्या समा सणानिमित्त सगळ्या नातेवाईकांना, भाविकांना, नागरिकांना शुभेच्छा.
हां
आनंदाचा सण.
बरं, आता तू दे शुभेच्छा.
बाई ताई नको डोकं.
हा शुभेच्छा दे सगळ्यांना दे, तुझ्या सुनेला, लेकीला, साचीला, जावयांना, पोरींना, तुझ्या बहिणींना, सगळ्यांना शुभेच्छा दे. चल आता नैवेद्य करून राहिली बैलांना. बैल तर पाच आहे ग.
तू दे तू दे.
हा मी देते, तू दे.
पोळ्यानिमित्त भाऊ बहीण मेवणे यांना, जावाई, मुली सगळ्यांना पोळ्यानिमित्त शुभेच्छा.
जावई, शुभेच्छा. तुला द्यायच्या का शुभेच्छा? नाही, जाऊ दे. अक्काची संपूर्ण पूजा झालेली, नैवेद्य वगैरे ठेवलेला आहे, देवांना नैवेद्य ठेवलेला आहे, बैला बैलांना पण नैवेद्य ठेवलेला आहे, तुळशीला सुद्धा नैवेद्य दिलेला आहे. आणि आज बघा किती आता जवळजवळ साडेदहा वाजले तरी अजून पाऊस चालूच आहे. आता अक्काच्या पोळ्या चालू आहे आणि मला तिच्या हातच्याच आवडतात पोळ्या.
हा, जाड जाड
हा, तुझ्या आणि वैष्णवीच्या, बाकी कोणाच्या हातच्या पोळ्या आवडत नाही.
जाड येते वैष्णवीचे छान येते बाकी.
हम्म, वैष्णवीच्या तर लय भारी येतात, असे विरघळतील अशा येतील, अशा पातळ करायला लागल्यावर. <laughs> पण एवढं कुटुंब म्हटलं ना, पण मग लक्ष्मीपूजनच्या दिवशी मग तिचा करायचा योग कधी? थांब, मग तिचा क यो पोळ्या करण्याचा योग कधी येतो इथं जास्तीत जास्त लक्ष्मीपूजनच्या दिवशी. आणि मग त्यावेळेस तिला भरपूर काम असतं, कारण ती तिचं दोन दिवस अगोदर मग ते सर्व आवरावर सावर, आणि मग त्यावेळेस तिच्या पोळ्या हमखास जाडच होतात. <laughs> टम फुगली आहे मस्त. हो, एवढी गरम येते. आम्ही भंडारदऱ्याला राहत होतो ना, तर तिथे ना काय व्हायचे, बैल आहे ना प्रत्येकाच्या घरी यायचे, असे सजलेले बैल घेऊन वाजत गाजत मस्त नैवेद्य दाखवायचो आम्ही. आता
भंडारदऱ्याचा काला काढायचं बाई, लय दिवस चांगले गेले.
तिथलं म्हणजे जीवनच खूप छान वाटायचं, हे की नाही का? कार्यक्रम, गणपती उत्सवाचे कार्यक्रम भरपूर राहायचे. म्हणजे वीस वीस तीस तीस किलोमीटर प राहणारे लोकंसुद्धा तिथं पाहायला यायचे. आमचे सुद्धा कार्यक्रम राहायचे, डान्स, रांगोळी स्पर्धा, सगळ्या स्पर्धा तेव्हा व्हायच्या. खूप छान असे आम्ही स्पर्धेत एवढं बक्षिसं मिळवायचं का एवढे घेऊन यायचो, कारण आम्ही चौघी तिघी चौघी जणी होतो आणि तिघी चौघींचा प्रत्येक स्पर्धेमध्ये नंबर यायचा म्हणजे यायचाच. आणि मग काय खूप बक्षिसं मिळायचे. असा कोणता कार्यक्रम होत नव्हता, सगळेच कार्यक्रम व्हायचे तिथं. गणपती तर लय मस्त राहायचं आणि डेकोरेशन पाहण्याजोगं राहायचं, कारण खूप छान तिथले म्हणजे जेवढे जेवढे काका तिथं काम करायचे ना, म्हणजे ऑफिस राहायचं आणि कर्मचारीच म्हणजे काका वगैरे राहायचे, आम्ही त्यांना काकाच म्हणायचो ना तेव्हा. तर छानपैकी असं मस्त डेकोरेशन करायचे गणपतीचं, खूप भारी वाटायचं आणि इतकं भारी.
आता शब्दात व्यक्त करता येत नाही, इतकं भारी वाटायचं. आता मी काकांना वाढून देते. काकांचं नेहमीप्रमाणे शेगाव महाराजांना ताट म्हणजे नैवेद्य दाखवून तोच नैवेद्य अर्पण करतात, म्हणजे ताटातलं जेवण. हे आपलं जेवण सार भात, भजी, कुरडई, गुळवणी, दूध आणि पोळी, पुरणाची पोळी. आता माझ्यासाठी सुद्धा ताट करून घेतलंय. अजून अक्का पोळ्या करतीये. अक्का म्हणे आम्ही दोघी नंतर जेवतो, तू पहिली जेवण करून घे. आता मग काका पण बसलेले आहे, काकांचं जेवण होत आले. मग आता त्यांना काही नको आहे, मग मी म्हटलं आता घ्या आपलं पण जेवण करून गरम गरम खावा. त्याचा हा जो स्वयंपाक केलेला आहे, तुम्ही पण या सर्व जेवण जेवायला. हो पाऊस आता मगापासून झिम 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 पाऊस, अजूनही झिम झिम चालू आहे. आणि एवढं पाणी साचलं हे ह्या बाजूला आपल्या चिनी गुलाबांते छानपैकी वाढतील, गवतही वाढणार आहेच आहे. आणि हे चला याच्यातून तिकडून आले बघा मस्तपैकी. आमच्या गावचे शेतकरी एवढे हौशी आहे. एक घोडा, एक गोरा होता आणि एक बैल, एवढ्यासाठी त्यांनी डीजे इत जे घरून तर देवळाचं अंतर आहे चार किलोमीटर आणि तिथून डीजे वाजवत वाजवत नेला. तुम्ही आता बघितलंच आहे बघा. आली फिरून पुन्हा बैल पुन्हा आली आहे, आता पाया पडून आली बैल देवळातून. पाऊस चालू आहे, तिकडून काही बैल येऊ राहिलेली आहे आणि हा इकडून वाजत गाजत चाललेला डीजेवर.
डीजेला घाबरू राहिला काय
पहिल्यांदा चालला गावात.
म्हणून काय छान सजवलंय. हा यो मस्त घोडा सजवलाय. ओहो ओह, धापा टाकत चाललाय का? आता दुसऱ्या बैलांची मिरवणूक होत आहे डीजेवर. फटाके पण वाजताय बछड्या. हम्म? आता तिकडून बैल येऊ राहिलेले आहे मंदिरातून पाया पडून. असं थांबत थांबत नेलं का तुम्हाला?
थांबत थांबत काय आता ते नवीन आहे.
त्याला आहे ना आठवड्यातून एकदा तर फिरवा ना मग.
फिरतोय तिथं, पण मग आता गावात नाही ना.
अरे तुला बैल नाही बघायचे का? कशाला गेला होता? चला आता आपण बैल पाहणार आहे. तू बस इथं, बस माझ्या शेजारी बस, चल. पायी पायी गेलेले बैल आता येऊ राहिलेले आहे पाया पडून. वा वा काय भारी, ओ मस्त सजवलंय, भारी सजवलंय घोडा. <laughs> घोडा पण बैल पण. बछड्या बैल बघ ना, ते बघ येऊ राहिले ते बघ. वा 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 काय भारी. बछड्या बछड्या बघितलं? अगं बाई लप लप पाहतय, लप लप पाहतय ग माझं बछड्या, कसं लप लप पाहतय.
अरे बापरे, लयच भारी. वा वा वा, मस्त मोर बीर लावले. अरे वा, काय भारी दिसतंय. चला माझी यूट्यूब फॅमिली, गावाकडचा बैलपोळ्याचा सण आम्ही जो साजरा केला आणि त्याचबरोबर बैलाची मिरवणूक तुम्हाला कशी वाटली जरूर कमेंट करा. वारंवार भेट द्या आपल्या या व्हिलेज व्लॉगला, आमची व्हिलेज लाईफस्टाईलला. तर चला भेटूया, बाय बाय.